भारतीय जनता पार्टी जव्हार तालुका शहर व सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ अंबिका चौक जव्हार यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर संपन्न. भाजप पूर्व तालुका अध्यक्ष कुणाल उदावंत, पश्चिम तालुका अध्यक्ष विठ्ठल थेतले यांच्या मार्गदर्शनाखाली 1 ऑक्टोबर रोजी अंबिका चौक येथे महाआरोग्य शिबिर ठेवण्यात आले. या शिबिराचे नियोजन जिल्हा आरोग्य शिबिर संयोजक डॉक्टर किशोर डोहाळे यांच्या देखरेखीखाली करण्यात आले. शिबिरात अस्थिरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ तसेच जव्हार उपजिल्हा कुटीर रुग्णालयाचे तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. या शिबिरात जव्हार तालुका व शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत विविध प्रकारच्या तपासण्या करून घेतल्या. लोकांची काळजी घेणारा हा उपक्रम गरीब सर्वसामान्य नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरला. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचं स्वागत केलं असून सर्वत्र या उपक्रमाचे कौतुक होत आहे. जव्हार तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे नेते व कार्यकर्त्यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. जव्हारवरून जहीर शेख.
सार्वजनिक श्री नवरात्र महोत्सव अंबिका चौक आणि भारतीय जनता पार्टी जव्हार शहर व तालुका यांच्या संयुक्त विद्यमानाने महाआरोग्य शिबिर आपण इथे जनतेच्या, लोकांच्या सेवेसाठी आयोजित केले आहे. हे आयोजित करण्यामागचं मूळ हेतू म्हणजे नवरात्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या मार्फत काहीतरी समाजोपयोगी असं काहीतरी व्हावं, जेणेकरून जनतेची सेवा करण्यात येईल, त्या दृष्टीने महाआरोग्य शिबिर आपण इथे आयोजित केलं आहे. असेच अनेक उपक्रम भारतीय जनता पार्टी हे नेहमी राबवत असते का जेणेकरून समाजाचे हित जोपासले जाईल, समाजाची सेवा केली जाईल. त्या दृष्टीने असे अनेक उपक्रम यापुढे याच्या मागेसुद्धा भारतीय जनता पार्टीने करण्यात आले आणि याच्या पुढेसुद्धा भारतीय जनता पार्टी ही नेहमी राबवत राहील. 7-8 वर्षापासून आपण अनेक प्रकारचे शिबिर हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राबवलेले आहे. सर्वप्रथम आयुष्यमान भारत कार्ड जे आहे हे भारतीय जनता पार्टीचा पहिला कॅम्प, ज्यावेळेस आयुष्यमान भारत कार्ड जेव्हा लॉन्च झालं त्याचा पहिला कॅम्प आपण भारतीय जनता पार्टीमार्फत जव्हार शहरामध्ये आपण लावला होता. त्याचा सर्व तालुक्यांनी त्या शिबिराचा लाभ घेतला. असे अनेक शिबिरं आपण जव्हार तालुक्याचे जव्हार शहरामध्ये आपण करत आलो, जेणेकरून त्याचा पूर्ण समाजाला, आदिवासी बांधवांना किंवा पूर्ण जव्हार तालुक्याची जनतेला त्याचा लाभ घेता येईल. या दृष्टीने आपण यापूर्वीसुद्धा अनेक उपक्रम करत आलो आणि यापुढेसुद्धा आपण करत राहणार आहोत. त्यामुळे इलेक्शन आलं म्हणून आपण हे महाआरोग्य शिबिर घेतोय हे साफ <laughs> तुमचं म्हणणं मी खोडेल आणि यापुढे सुद्धा असे अनेक उपक्रम भारतीय जनता पार्टी करत राहील असे मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो.